मजुरीचे पैसे कमी देत असल्याच्या वादातून मजुराने मुकादमाच्या डोक्यात हातोडा घालून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार अंबरनाथमधून समोर आलाय. पूर्वेच्या वडवली सेक्शन परिसरातील निर्माणाधीन इमारतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पूर्वेच्या वडवली सेक्शन परिसरातील दत्त साई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीचं पुनर्विकासासाठी निष्कासन कार्य सुरू आहे. निर्माणाधीन इमारतीचे अंतर्गत पाडकाम सुरू असून या ठिकाणी पश्चिम बंगाल राज्यातून आलेले तीन मजूर काम करून तेथेच राहत होते. त्यापैकी मुकादम असलेल्या अब्दुल रेहमान याची त्याच्या सोबत राहणाऱ्या असलेल्या मजूर सलीम शेख याने डोक्यात हातोडा घालून हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत अब्दुल रेहमान, सलीम शेख आणि मोहम्मद अली हे तिघे पश्चिम बंगाल राज्यातील रहिवासी असून ते दत्तसाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीमध्ये काम करीत होते. मात्र मुकादम मालकाकडून नऊशे रुपये घेऊन मजुरांना सातशे मजुरी देत असल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. हाच राग मनात धरून रविवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान आरोपीने मुकादमाच्या डोक्यात हातोडा मारून त्याला गंभीर जखमी केले. मृत अब्दुल रेहमान याला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मोहम्मद अली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी सलीम शेख याला अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये Datta Sai cooperative housing society Wadavali section हल्याचा पाडा या ठिकाणी जुनी बिल्डिंग आहे. तिचं रिडेव्हलपमेंटचं डिमॉलिशनचं काम चालू आहे. त्या ठिकाणी पश्चिम बंगालचे तीन मजूर एका रूममध्ये राहायला होते, ते गाळ्याचं काम करण्यासाठी. त्यांच्यामध्ये जो मुकदम आहे तो त्या मजूर लोकांना मालकाकडून नऊशे रुपये घेऊन सातशे रुपये देत होता. त्याच्यामधून मजूर आणि मुकदम यांच्यामध्ये रात्री झगडा झाला. झोपल्यानंतर आज सकाळी पहाटे चार वाजताच्या सुमारास जो मजूर आहे त्याने मुकदमाच्या डोक्यात तिथली त्यांच्याच रूममधला हातोडा मारला. त्याच्यामुळे तो मुकदम गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराकरता भरती केले असता हॉस्पिटलमध्ये तो मयत झालेला आहे. त्यांचा जो तिसरा साथीदार होता मोहम्मद तौरो, ह्याच्या तक्रारीवरनं त्या मजूरचा मुकदम मयत झाला. त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलमाप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या जो मजूर होता ज्याने त्याचा खून केला आहे त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे.